नमस्कार, सुरेखा's किचन सिक्रेट्समध्ये सर्वांचे स्वागत आहे. मागच्या एपिसोडमध्ये आपण तर्रीदार चिकन सोप्या पद्धतीने कसं बनवायचं ते पाहिलं होतं. या एपिसोडमध्ये आपण सुक्कं चिकन कसं बनवायचं ते पाहूया.
चला तर मग पाहूया सुकं चिकन कसं बनवायचं. सगळ्यात पहिल्यांदा अर्धा किलो चिकन धुवून घेतलेलं आहे. त्यामध्ये दोन चमचे मीठ, अर्धा चमचा लाल तिखट, थोडीशी हळद, आलं लसूण पेस्ट आणि दोन ते तीन चमचे दही घेतलेलं आहे. चिकन कमीत कमी पंधरा ते वीस मिनिट तरी मॅरिनेट होऊन द्यावं. एका कढईमध्ये दोन चमचे तेल, एक चमचा तूप थोडंसं तापून द्यायचं. त्यामध्ये एक ते दोन तमालपत्राची फोडणी घातलेली आहे. त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा गोल्डन होईपर्यंत परतायचा आहे. कांदा परतत असताना त्यामध्ये एक चमचा आलं लसूण पेस्ट घालायची आहे. कांदा छान परतून झालेला आहे. आता त्यामध्ये आपण मसाले ॲड करणार आहोत. दीड चमचा घरचा मसाला, एक चमचा चिकन मसाला, एक चमचा गरम मसाला, एक चमचा धनेपूड आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर आणि एक चमचा मीठ. आता हे सगळं छान मिक्स करून घेऊयात. पुन्हा एकदा मसाला खूप छान परतून द्यायचा आहे. मग त्यामध्ये मॅरिनेट केलेलं चिकन घालायचं आहे. चिकनला पूर्ण मसाला कोट होईल अशा प्रकारे चिकन हलवून झाकून ठेवायचं आहे. चिकन व्यवस्थित कुक होण्यासाठी पंधरा ते वीस मिनिट लागतात. तुम्ही बघू शकता दह्यामुळे आपल्या भाजीला पाणी सुटलेलं आहे. आपण सुकं चिकन म्हणजे चिकन फ्राय बनवत आहोत, सो हे पाणी आटून द्यायचं आहे. आता चिकनला प्रॉपर चिकन फ्रायचा टेक्स्चर येण्यासाठी आपण सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे. एक वाटी सुकं खोबरं घालायचं आहे. आता कोथिंबीर घालायची आहे, कारण कोथिंबीरशिवाय कोणतीही डिश इनकम्प्लीट राहते. हे सगळं एकदा मिक्स करायचं, छान हलवायचं आणि परत एकदा चिकन झाकून पाच मिनिट शिजून द्यायचं. झाकणात थोडंसं पाणी ठेवायचं, म्हणजे ते पाणी गरम झाल्यानंतर चिकन जर ड्राय वाटत असेल तर त्यामध्ये घालता येतं. तयार आहे आपलं चमचमीत झणझणीत एकदम टेस्टी चिकन फ्राय. तुम्हीही बनवून पहा, खाऊन पहा आणि कमेंट्समध्ये कळवा भाजी कशी बनली आहे ते. धन्यवाद. पुन्हा भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Stay tuned for more chicken recipes.
चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.